नमस्ते, हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. आज आहे फेब्रुवारी महिना आहे चालू, सात सात तारीख असेल आणि हा व्हिडिओ तुम्हाला उद्या अपलोड करून शेअर करेल. तर डेलीची लाईफ ही माझी चॅनलद्वारे मी शेअर करते, शॉर्ट शेअर करते, मिनी ब्लॉग शेअर करते, पुन्हा ऑल माय कुकिंग, फॅशन, पुन्हा जे जे माझ्या डेली लाईफमध्ये घडत असतात गोष्टी त्या सर्व मी शेअर करत असते. मग नवीन जे आता यूट्यूबचं काम करतायत, म्हणजे बघतात आणि त्यांना यावंसं वाटतंय किंवा विचार करतात हे काय फील्ड आहे, तर सुरुवातीला मी पण या ह्याच्यामध्ये अशीच उतरले आणि मला घरच्यांचा सपोर्ट हळूहळू दिला त्यांनी मला सगळ्यांनी करायला वगैरे. मी एकटी करत होते. हे मी काम करताना मिस्टरांना पण माहिती नव्हतं की मी सारखी शूटिंग करते, काय चालू असतं हिचं काय नाही. मुलांना थोडं थोडं विचारून मी शिकून घेतलं, म्हणजे काम करायला लागले. आणि यूट्यूबचं सगळं बघत बघत जोश टॉकचे व्हिडिओ प्रत्येकजण, आणि हे आता प्रत्येकाचं सोशल वर्क नेटवर्क असल्यामुळं चालूच आहे. म्हणजे क जोड एक असलीच पाहिजे आपलं जे प्रोफेशनल असेल. आता मी हाऊसवाईफ होते तर प्लस मी सोशल ह्याच्यावर आहे यूट्यूबच्या माद्वारे, तर हे मला म्हणजे मी करत गेले. आणि अजून पण म्हणजे जे जे विचार करत आहेत की काय असतं तर ते मी सांगते तुम्हाला. ह्याच्यामध्ये म्हणजे सक्सेस होतात, हळूहळू होणार, कारण मेहनत खूप आहे याच्यामध्ये आणि कंटन्स्टी पाहिजे, म्हणजे रोज पाहिजे तुम्ही ह्याच्यामध्ये तरच. आणि ह्याच्यात काळजी दक्षता पण काय घ्यायची की तुम्ही यूट्यूब काय करतं सगळीकडं व्हायरल तुम्हाला होणार हळूहळू, तुमचं जसं काम बघणार लोक तुम्हाला घेऊन जाणार पुढं. आणि त्यातले काही सिस्टम म्हणजे सिस माहीत नसतात आपल्याला. मला पण अजून सगळं काही माहीत नाही आहे, मी फक्त करत राहते आणि माझ्या आतला आत्मविश्वास सांगतो मी सक्सेस झालेली आहे. आणि तुम्ही पहा, काही काहींना प्रश्न पडत असेल व्हिडिओला व्ह्यू कमी आहेत किंवा शॉर्ट्सच मी टाकते, कारण मला व्हिडिओ अपलोडिंगला व्हॉईस रेकॉर्डला माझ्याकडे आजूबाजूला खूप आवाज असतो आणि घरातली मी सगळी कामं करत हे काम करते आहे. म्हणजे खूप टाईम टू टाईम ते शूट घ्यावं लागतं, मोबाईल ऑन करावा लागतो, आपल्याला अपडेट राहावं लागतं.
तयारीमध्ये, तरी पण मी ज्या ज्या असेल प हे कॉस्ट्यूममध्ये त्या मी सा हे होत असते, दाखवते, जे आहे ते दाखवते सरळ. मी म्हणजे माझं रोजची डे टू डे लाईफ तुम्हाला श शेअर करते. आणि जे आहे ते मी काही आता हे आज पण हे मी तुमच्याशी बोलते किंवा हे स्क्रिप्ट केलं, लिहिलं आणि मग मी तुमच्यासमोर आले तर नाही. आज मी एक अटेंड करून आले लग्न आणि त्याच्यानंतर तयारीत होते. तर तयारीत असल्यामुळं मी थोडंसं तुमच्याशी बोलून जे तुम्हाला मला जे यूट्यूबची माहिती झाली आहे ते तुमच्याशी मी शेअर करते. तर ह्याच्यामध्ये काय असतं, जेवढे तुमचे सबस्क्राईब असतात होतात तसे तुम्हाला तुमचं मॉनिटाईज चॅनल झा होतं. एक हजार सबस्क्राईबचं टा टार्गेट दिलेलं आहे त्यांनी. पहिले पाचशे होते, नंतर हजार केले. आणि आता यूट्यूब काय करतं की ज्याचं जे स्वतः फेस करून किंवा रोज daily day to day life म्हणजे उपयुक्त लोकांना उपयुक्त असेल तेच ते व्हायरल करतं. आणि आजकाल सगळे सगळे लहानांपासून छोट्यांपासून आणि जे सगळे प्रोफेशनल आहेत बघा तुम्ही, डॉ कुठल्या पण फील्डमधले, ते स्वतः त्यांचं काम करून हे पण काम करतात. सोशल मीडिया ह्याच्यावरती ॲक्टिव्ह राहत आहेत. प्रत्येकाला आपण आपलं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी पण खूप चांगलं आहे. आणि हे त्यातनं झालं आणि इन्कम चालूच होतं. एक हजार सबस्क्राईब झाले का इन्कम तुम्हाला चालू होतं, हे तुम्ही मी ठामपणे सांगते तुम्हाला. आणि जेवढे मग तुमचे सबस्क्राईब होतात होत राहतात होत राहतात तसं ह्या ह्याच्यामध्ये खूप पैसा पण आहे यूट्यूबमुळे मध्ये. आता मला माहिती नाही इंस्टाग्रामला मिळतात का नाही मिळत, पण बहुतेक मी यूट्यूबचे मी ऐकलेले आहे मिळतातच. आणि फेसबुकचे पण तुम्ही जे फोटो अपलोड करता, रील अपलोड करता, त्याचे पण तुम्हाला इन्कम येतं. तर हे मला दोन माहिती आहेत फक्त. इंस्टाग्रामचे तुम्ही जे ह्याचे असतात प्रॉडक्टचे जे से ॲडव्हर्टाईज करतात त्याच्या इन्कमचं मला माहिती आहे. बाकी तुम्ही त्याच्यावर रील टाकलं किंवा तुमच्या काही कॉमेडी हे झाला असाल तर ते व्हायरल होऊन व्ह्यू त्याला पाहिजेत, म्हणजे भरपूर सारे व्ह्यू आणि हे पण पाहिजे, फॉलोवर्स पाहिजे. तर जेवढी मला माहिती आहे तेवढी मी दिली तुम्हाला. आणि शेअर केलेल्याचा पण फायदा असतो याच्यामध्ये. तुम्ही जे व्हायरल होता शेअरमधून, आणि शॉर्ट्स पण तुम्ही व्हायरल होत असता आणि शॉर्ट्समधून तुम्हाला सबस्क्राईब हे होतातच शंभर टक्के. आणि व्हिडिओ हे तुम्हाला तुमचं काम पाहिजेच यूट्यूबला आणि रोज सातत्य पाहिजे. तर हे मला जेवढं नॉलेज आहे तेवढं मी तुमच्याशी शेअर केलं. आणि सगळे जे जे इच्छुक आहेत की त्यांना या क्षेत्रामध्ये यायचं आहे, अजून करू की नको विचार करतायत, तर त्यांनी बिनधास्त या. मी कॉन्फिडन्सली तुम्हाला सांगते, मी सुद्धा हे माझ्या व्यक्तिमत्वात तुम्ही फरक बघू शकता. पहिलेचे व्हिडिओ पहा आणि आत्ताचे, मला बोलतासुद्धा यायचं नाही. सबस्क्राईब क सबस्क्राईब हा शब्दसुद्धा मला बोलता यायचा नाही. आणि मी विचार करायची की यूट्यूब माझ्याकडनं हजार वेळा तरी बोलून घेईल तेव्हा मग सबस्क्राईब होईल. आणि मी करून घेतलं, म्हणजे ब करत राहिले करत राहिले आणि बाय आपण माउथ टू माउथ बोलतो ते पण लोक झाले माझे. आणि माझं वर्क बघून पण झाले, म्हणजे शॉर्ट्स बघून, लाईव्ह बघून हे सगळे मग माझे स जोडले गेले लोक. आणि मी खूप हॅप्पी आहे, आनंदी आहे या कामातून. मी स्वतः म्हणजे वेळ म्हणजे ऑफिसमध्ये जाणारे लोक किंवा सगळे कसे काम करतात ते या फील्डमध्ये आल्यावर मी जवळून त्यांना अनुभवते. खरंच खूप म्हणजे मेहनत आहे आणि आपण त्या त्यावेळेस अपडेट राहणं खूप हे वाटतं मला. आणि मी यूट्यूबचे कंपनीचे पण खूप आभार मानते आणि हे प्लॅटफॉर्म मला दिल्यामुळं मी आज डे टू डे म्हणजे खुश आहे, हॅप्पी आहे. आणि प्लस इन्कम पण मला त्यातून म्हणजे म्हणजे मी स्वतःचं स्वतः काहीतरी करते आहे मी, हा मला आत्मविश्वास आहे. तर तुम्ही म्हणाल यूट्यूबमधले सगळ्यांनी काय काय घरं घेतलेले दाखवले किंवा खूप गाड्या घेतलेल्या दाखवल्या, खूप काय काय प्रगती झालेली, तर माझ्यातली काय प्रगती झाली आहे? तर मी मा मला जेवढं प इन्कम आहे त्याच्यातनं मी माझी पर्सनॅलिटी डेव्हलप करू शकते बिंदास. मी मा म्हणजे आता माझ्या मिस्टरांकडे मी काही पैसे मागत नाही. माझ्या जे असतं खर्च जो मला लागतो बाहेरचा, तो मी माझ्या स्व ह्याच्यावरती मी खर्च करत असते. मी त्यांच्याकडे आता पहिल्यासारखं ते मला देतील मग मी खर्च करणार असं नाही आता. हे हे मी तुम्हाला ठामपणे सांगते. बाकी माझं अजून काही मोठं असं काही काम झालेलं म्हणजे होणार ते सक्सेस. मी काय काय ड्रीम बघितलेले आहेत, शंभर टक्के मी सक्सेस करणार आहे. पण एवढ्यापर्यंत तर मी पायरी चढलेली आहे की मी म्हणजे माझं स्व सेल्फ म्हणजे मी स्वतःची स्वतः कमवते आणि त्याच्यातनं मी माझं तरी कवर होतं आहे. म्हणजे मी माझं फिरणं असेल किंवा मी ट्रॅव्हल करते, मिस्टर नेतात, तिथे मी काय काय एक्सप्लोर करते ठिकाणं, तर ते मी माझ्या स्व ह्याच्यातून करत असते. आणि मिस्टर पण माझे खूप हॅपी आहेत. मी घर सांभाळून हे करते आणि मी पहिल्यापासून म्हणजे मिस्टरांच्या पेमेंटमध्ये सगळं म्हणजे मी ह्याने भागवायची, म्हणजे व्यवस्थित, की तेव्हा म्हणजे त्यांचा पगार आहे तर आपण हे करूया, हे मला तेव्हा पण मान्यच नव्हतं की कारण एकट्याच्या पगारामध्ये सगळं मुलांचं शिक्षण किंवा जे जे आपल्या घरातलं घर स्वतःचं असणं, गाडी स्वतःची असणं, ते सगळं आम्ही त्या पेमेंटमधून, पगारांमधून मिस्टर अजूनही कष्ट करतात आणि मी पण कष्ट करते. तर ही प्रगती माझी या यूट्यूबमधून झालेली आहे. तर अशीच मी आणखी मला उंच उंच भराऱ्या घ्यायचे, तर तुमच्या सपोर्टची गरज आहे. ज्यांना जे जे माझं काही याच्यातलं आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, इतर महिलांपर्यंत पोचवा आणि त्याही मोटिवेट होतील हे मला वाटतंय. आणि हे त्या मोटिवेटसाठी मी हा छोटासा व्हिडिओ केलेला आहे. आणि कशालाही तुम्ही घाबरू नका, लाईव्ह घेताना घाबरू नका किंवा शॉर्ट्स हे करताना फक्त काळजी काय घ्यायची की त्यांचे ऑथोराईज यूट्यूबचे काही नियम असतात ते पाळायचे. आणि क्लेम जरी लागला, काही झालं, स्ट्राईक लागला का तरी घाबरायचं नाही. थोड्या दिवसांनी ते थोड्या दिवसाचंच असतं, थोड्या दिवसांनी ते त्यांचा लिमिट असतो, संपतो आणि मग मोठा नाही बनवत. ही माहिती तुम्हाला आवडलीच असेल नॉलेज, तर आता मी व्हिडिओ स्टॉप करते, कारण रात्रीचे एक दीड वाजले, सगळे झोपी गेलेले आहेत घरातले आणि मला परत तयार व्हायला वेळ होतोय, म्हणून मी तुमच्याशी हा व्हिडिओ घाईघाई बनवला आणि शेअर करते. तर माझ्या ह्याच्यासाठी तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. Thank you so much बोलते. ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे धन्यवाद बोलते आणि आणखीन पुढे पण होणार आहात त्यांचे पण मी मनापासून आभार मानते. तर इथेच थांबते, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, काळजी करू नका. Bye bye.